अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला ग्रहण 7 सप्टेंबरला ग्रहण आहे, चंद्रग्रहण आहे, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ग्रहणाचे वेध कधी पाळायचे, जे गर्भवती माता भगिनी आहेत त्यांनी कोणती काळजी घ्यायची, ग्रहणामध्ये आपले जप असेल, अनुष्ठान असेल, तप असेल, यज्ञ असेल, ह्या सगळ्या गोष्टी कधी करायच्या आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. ग्रहण आहे म्हणजे मनामध्ये भीती ठेवू नका, अंधश्रद्धा पसरू नका आणि मनामध्ये भीती नका ठेवता ग्रहणाचा आनंद सगळ्यांनी घ्यावा. आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती घेणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. ग्रहण म्हटलं तर खूप लोकांच्या मनात भीती असते, ती भीती मनातली पहिले दूर करा. जेव्हा आम्ही लहानपणी, माझ्या लहानपणी तरी ग्रहण असले की आम्ही काय काय गोष्टी करायचो ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात अगोदर हे जे चंद्रग्रहण आहे, हे चंद्रग्रहण हे 7 सप्टेंबरला रविवारी आहे. मग ग्रहणामध्ये हे 7 सप्टेंबरला रविवारी आहे, हे ग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे? हे ग्रहण भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica ह्या संपूर्ण देशात हे ग्रहण दिसणार आहे. संपूर्ण देशात, भारतात पूर्ण ग्रहण दिसणार आहे. मग 7 सप्टेंबरला काय करायचं? ग्रहण बघायचं का नाही बघायचं? खूप जण म्हणतात ग्रहण बघावं, काही प्रॉब्लेम नाही, ग्रहण बघा. पण ग्रहण काळामध्ये आपण आपला गुरुमंत्र असेल, गुरुक्षेत्र पारायण असेल, गुरुक्षेत्राचे पारायणाचे अवतरणिका वाचू शकता, नवनाथ पारायणाची अवतरणिका वाचू शकता. ते ग्रहण आपण समजून घेऊया. मोक्ष कधी, ग्रहण स्पर्श कधी होतो, मोक्ष कधी होतो, समाप्ती कधी होती. हे चंद्रग्रहण असल्या कारणाने रात्री 9:30 वाजता ते ग्रहण चालू होणार आहे. रात्री 9:30 वाजता ग्रहण चालू होणार आहे, तर ते रात्री 3 वाजेपर्यंत आहे. हे चंद्रग्रहण आहे, लक्षात घ्या, हे चंद्रग्रहण. आता वेध कधी पाळायचे? हे जे ग्रहण आहे हे दुसऱ्या प्रहरी आहे. दुसऱ्या प्रहरी असल्यामुळे काय करायचं? दुसऱ्या प्रहरी असल्यामुळे काय होईल, 3 प्रहरी आधी म्हणजे दुपारी 12:30 वाजेपासून ग्रहणाचे नियम आहे ते मोक्षापर्यंत, म्हणजे दुपारी 12:30 पासून ग्रहणाचे पर्यंत म्हणजे वेध पाळावे. दुपारी 12:30 पासून तर जेव्हा ग्रहण पूर्ण होतं तोपर्यंत वेध पाळायचे आहे. वेध काळामध्ये म्हणजे दुपारी 12:30 नंतर वेध काळामध्ये आपण स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप असेल, श्राद्ध हे कर्म करता येतील. वेध काळामध्ये भोजन निषेध आहे म्हणून अन्न पदार्थ खाऊ नये. मात्र वेध काळात इतर अवश्य असे पाणी पिणे, मूत्र या सगळ्या गोष्टी, झोप घेणे हे कर्म आहे ते करता येतात. वेध काळ आहे तो दुपारी 12:30 वाजता वेध काळ चालू होतो, लक्षात घ्या. म्हणजे 7 सप्टेंबरला दुपारी 12:30 पासून वेध काळ चालू होतो. तर 12:30च्या त्या काळामध्ये तुम्ही हे सगळे सेवा करू शकता. परत जे बालक असेल, वृद्ध असेल, आजारी असेल, अशक्त असेल, या व्यक्तीने गर्भवती असेल, त्यांनी सायंकाळी 5:15 वाजेपासून ग्रहणाचे वेध पाळावेत. ग्रहणाचे वेध पाळणं पण महत्वाचं आहे. सामान्य लोकांसाठी 7.5 सप्टेंबरला दुपारी 12:30च्या नंतर वेध पाळायचे आहे. वेध पाळायचं म्हणजे काय? म्हणजे ह्या काळामध्ये बाकीच्या गोष्टी नाही करायच्या. ह्या काळामध्ये तुम्ही जप तप या गोष्टी करू शकता 12:30 पासून तर ते. आणि आता खूप जण म्हणणार, दादा मग आम्हाला भूक लागते, आम्हाला पाणी लागतं. पाणी प्या, काही प्रॉब्लेम नाही. 12:30च्या अगोदर जेवण करून घ्यायचं, काही विषय नाही. जे लहान बालक असेल, आजारी असेल, बालक असेल, त्यांनी 5:15 वाजेनंतर वेध पाळावे. परत ग्रहणाचा पर्वकाळ जो आहे तो 9:57 ते 1:27, म्हणजे चंद्रग्रहण असल्या कारणाने रात्री 9:57 म्हणजे रात्री 10 वाजता, 10 ते 1:30 वाजेपर्यंत हे मुख्य ग्रहण आहे, हे लक्षात घ्या. ग्रहण स्पर्श जो होतो तो 9:57 ला ग्रहण स्पर्श आहे. रात्री 9:57 ग्रहण स्पर्श करेल. 11 वाजता सिमोलन आहे. मध्य 11:42 आहे. उन्मीलन 12 वाजता आहे, 12:23. आणि मोक्ष म्हणजे 1:27 ग्रहण संपतं. आणि पर्वकाळ आहे तो रात्री 3:30 वाजता आहे, म्हणजे अर्ध ग्रहण आहे ते रात्री झोपण्यामध्ये जाणार आहे. तर खूप जण रात्री किती वाजेपर्यंत जागणार तुम्ही? 11 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत, खूप झाले 12 वाजेपर्यंत जागणार. पण जागलं तर तुम्हाला चंद्रग्रहण बघायला भेटेल आणि चंद्रग्रहण बघावं, बघावं, माझं तर स्पष्ट मत आहे, बघावं. आता वेध काळामध्ये दुपारी 12:30 पासून, दुपारी 12:30 पासून आपल्या घरी जे पाणी भरून ठेवले असेल तुम्ही, पाणी असेल, अन्न असेल, त्याच्यावर सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचं, लक्षात ठेवा. हे आम्ही लहानपणी करायचो तुळशीपत्र. तेव्हा सूर्यग्रहण असायचे, सूर्यग्रहण असेल, मध्ये पण एकदा सूर्यग्रहण होऊन गेलं.
सगळ्या अन्न असेल, पाणी असेल, सगळ्या तुळशीपत्र ठेवायचं. वेद काळापासून इकडे तिकडे लागू देत नव्हते, आम्हाला दुपारी झोपू पण देत नव्हते. आता हे रात्रीचं ग्रहण असल्यामुळे तुम्ही रात्री 11-12 पर्यंत बघावं, ग्रहण बघावं. आपण पण रात्री 9:57 म्हणजे रात्री 10 वाजेपासून आपण सेवा घेणार आहोत. रात्री 10 वाजेपासून आपण सेवा घेणार आहोत सामूहिक. या ग्रहण काळामध्ये सेवा करणं महत्वाचं आहे. आपलं जपाचं अनुष्ठान असेल, गायत्री मंत्र अनुष्ठान असेल, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान असेल, महामृत्युंजय मंत्र अनुष्ठान असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल, कोणाला मंत्र सिद्ध करायचे असेल, सिद्ध मंत्र, खूप जण म्हणतात ना मंत्र सिद्ध करायचे, मंत्र सिद्ध करू शकता, गुरुमंत्र सिद्ध करा. आपलं जेवढा नामस्मरण असतो, समजा श्री स्वामी समर्थ हा जेवढा जपाची संख्या आहे तेवढा वेळा जप करायचा. जप तप याला खूप महत्व आहे. खूप जण ग्रहण काळामध्ये नदीच्या किनारी जाता, नदीच्या किनारी राहून जप करता, त्याला खूप महत्व आहे. तर तुम्ही रात्री 9:57 पासून 1:30 वाजेपर्यंत जप तप करू शकता. आपण पण लाईव्ह घेणार आहोत, लक्षात ठेवा. आपण रात्री 10 वाजे 9:57 पासून ग्रहण स्पर्श झालं, 9:57 पासून लाईव्ह सेवा चालू करणार आहोत. तर जोपर्यंत आपल्याला घेता येईल तोपर्यंत आपण घेणार आहे. कमी 12, 12:30 पर्यंत घेणार आहे आपण, कारण की सामूहिक सेवेमध्ये खूप फळ आहे. तर ह्या काळामध्ये आपण करावं. आता ग्रहणाच्या काळात कोणत्या गोष्टी करायच्या नाही हे लक्षात घ्या. ग्रहणामध्ये कोणते कृत्य करायचे? आता ग्रहण स्पर्श होतात, ग्रहण स्पर्श झाला की स्नान करावे. पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेले मंत्राचे पुनश्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालावधी पर्व काळामध्ये झोप, मलमूत्र विसर्जन, अभ्यंग, भोजन, कामवासना हे काम करू नये. अश्वत असता ग्रहण काळात ग्रहण समने स्नान दानापूर्वक शुद्ध असते. तर ग्रहण जेव्हा लागेल, ग्रहण लागणार आहे लक्षात ठेवा, सोपं सोपं गोष्ट. 9:27 ग्रहण लागणार आहे, रात्री 1:30 वाजता ग्रहण संपणार आहे, हे लक्षात ठेवा. दुपारी 12:30 पर्यंत तुम्हाला वेद पाळता आले तर पाळा, चांगली गोष्ट आहे. नाही आलं तर तुम्ही 9:30च्या अगोदर जेवण करून घेतलं तरी चालतं. साधं सोपं सांगतो मी आपल्याला, सोपं सोपं. 9:30च्या अगोदर रविवारी 9:30च्या अगोदर, रात्री 9:30च्या अगोदर जेवण करून घ्यायचं 8-8:30 वाजता, आणि मग नंतर इकडे तिकडे लागायचं नाही. घरामध्ये सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचं.
सगळीकडे तुळशीपत्र ठेवा. ग्रहण लागल्यानंतर आपण जे कपड्यावर बसणार आहे, 9:30 वाजता आपण जे पूजा ते करायला बसणार आहे, एका ठिकाणी आसन टाकून बसावं. आपलं आसन असावं, जप असावं, आपला देव घरासमोर बसा. ग्रहण काळामध्ये कामवासना, सेक्शुअल गोष्टी करू नका. 7 सप्टेंबरला लक्षात ठेवा. शारीरिक संबंध करू नका 7 सप्टेंबरला, लक्षात ठेवा. 7 सप्टेंबरला आपण आता ज्यांना गर्भवती स्त्री आहे त्यांच्यासाठी नियम सांगतो. तुम्ही 9:30 वाजता ग्रहण लागणार आहे, त्याच्या अगोदर जेवण करून घ्यायचं आणि एका ठिकाणी जी बंदिस्त खोली असेल जिथं आपल्याला ग्रहण दिसणार नाही अशा बंदिस्त खोलीमध्ये नामस्मरण करा. जेवढा जप असेल तप असेल तेवढं जप तप करायचं आणि शांत राहायचं. तुम्हाला जितक्या वेळ बसता येईल तेवढं बसा, झोपलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. कारण की सगळेच जण करतील असं नाहीये. याच्यामध्ये कसं होतं, आपण रात्री 9:30 वाजता आपण सेवा चालू करणार आहे लाईव्ह मध्ये. जितक्या वेळ आपण सेवा करू शकतो 10, 11, 12, जितक्या वेळ सेवा करता येईल तितक्या वेळ सेवा करावी. मन शांत ठेवायच्या नंतर आंघोळ करायची. पण आता खूप जण आंघोळ आहे, तुम्ही आंघोळ करावी जमलं तर आंघोळ करा 1:30 वाजता, नाही जमलं तर डायरेक्ट सकाळी आंघोळ करा. सकाळी आंघोळ केल्यानंतर सगळीकडे तुळशीपत्र टाकलेलं असतं. आपण तुळशीपत्र टाकल्यानंतर ते ग्रहणाचं दान असेल ते दान द्यायचं. दे दान सुटेल ग्रहण अशा पद्धतीने दान देऊन टाकायचं. आणि जे चंद्रग्रहण आहे ते सगळ्यांनी बघावं. आता चंद्रग्रहणाच्या राशीनुसार कोणाला पावतं ते लक्षात ठेवा. बघा, राशीनुसार मेष रास असेल, वृषभ रास असेल, कन्या रास असेल, धनु राशींना शुभ फळ आहे. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशीच्या व्यक्तींनी व गर्भवतींनी ग्रहण पाहू नये. माझं पण कर्क रास आहे, मला पण ग्रहण पाहायचं नाहीये, पण मी बघणार आहे थोडा वेळ. म्हणजे कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे, तर त्यांनी ग्रहण पाहू नये. थोडंसं ग्रहण बघितलं काही प्रॉब्लेम नाहीये, थोडं बघावं, मनामध्ये भीती ठेवू नका. आता याचा जास्त बहु करू नका. मग ग्रहण आहे तर मग काय करायचं, ग्रहण आहे तर काय करायचं, असं काहीच नाहीये. सगळ्या गोष्टी समजून घ्या. सरळ साधं सोपं. 7 सप्टेंबरला सकाळी आपण उठणार आहे, सगळ्यांनी उठा, आपल्या सगळ्या दैनंदिन कर्म असेल ते करा. दुपारी 12:30ला वेध लागणार आहे. वेध लागले म्हणजे ग्रहण लागला का? नाही. वेध लागले म्हणजे 3 प्रहर अगोदर वेध चालू होऊन जातात. मग 12:30च्या अगोदर जेवण करून घ्यायचं घरामध्ये सगळ्यांनी. आम्ही तसंच करणार आहे, घरामध्ये सगळ्यांनी 12:30च्या अगोदर जेवण करून घ्यायचं. जेवण झालं, आपले नित्यकर्म झाले. 12:30 पासून तुम्ही जप असेल, तप असेल, झोपायचं असेल झोपा, काही प्रॉब्लेम नाही. 5, 5:30, 6 पर्यंत करू शकता. परत संध्याकाळी रात्री 9:30च्या अगोदर तुम्ही जेवण करू शकता.
सोपं सोपं सांगतो मी तुम्हाला आता, हे सगळं सोपं सोपं. रात्री 9:30च्या अगोदर जेवण करून घ्यायचं. 8 वाजता जेवण करा, 7 वाजता जेवण करा, काही प्रॉब्लेम नाही. रात्री 9:30च्या ग्रहण स्पर्श व्हायच्या अगोदर तुम्ही जेवण करून घ्या, म्हणजे दुपारी 12:30च्या अगोदर जेवण करून घ्या आणि रात्री ग्रहण स्पर्श व्हायच्या अगोदर जेवण करून घ्या. 9:30च्या अगोदर जेवण करून घ्या. झालं? एकदा जेवण झालं तुमच्या 9:30च्या अगोदर 9:30 वाजता जप तपाला बसा, जप करा, हवन करा, नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचा, दुर्गा सप्तशती वाचा, मल्हारी मार्तंड वाचा, गुरुचरित्र अवतरणिका वाचा, नवनाथ अवतरणिका वाचा. तुम्हाला जे करता येईल ते करा. शिवलीलामृत स्तोत्र वाचा, नामस्मरण करा, जप लिहा. एवढी सेवा आहे, कारण की हा वेळ खूप आहे बघा. 9:27 पासून ते 1:30 वाजेपर्यंत सेवा करायची, लक्षात ठेवा. 9:27 ते 1:30 वाजेपर्यंत आपण लाईव्ह सेवा घेणार आहोत, हे लक्षात ठेवा. हा खूप महत्वाचा योग आहे आपल्याला. चंद्रग्रहणामध्ये जेवढी आपण सेवा करू तेवढा आपला चंद्र बलवान होतो. आपल्या अंगठी असेल, आपण रुद्राक्ष घालत असाल, त्याच्यावर पण अभिषेक करायचा आहे, त्याच्यावर पण मी सांगणार आहे. आता चंद्रग्रहणावर जास्त व्हिडिओ टाकणार आहे आपला. चंद्र जर आपला बलवान झाला तर आपल्याला कसलीही चिंता नाही. आणि चंद्र बलवान म्हणे आपण अतिचंचलपणा, अतिशांत हे या गोष्टी असतात. मग ह्या काळामध्ये 9:27 पासून ते 1:30 वाजेपर्यंत तुम्ही मंत्र स्तोत्र जेवढं तुम्हाला करता येईल, नामस्मरण असेल, अनुष्ठान असेल, सगळं करा. गणपतीचं अनुष्ठान असेल, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असेल, श्री सुक्ताचं अनुष्ठान असेल, जप असेल, तप असेल, हवन असेल, तर्पण असेल, आपल्या पितरांसाठी तर्पण पण करू शकता. हा, तर्पण डायरेक्ट. आपण या सगळ्या गोष्टी लाईव्ह मध्ये घेणार आहोत, लक्षात ठेवा. तो लाईव्ह आपला खूप चांगला होणार आहे. 9:30 वाजता लाईव्ह चालेल तर तो किती 1:30 वाजेपर्यंत चालला तर चालू द्या. तर लाईव्ह आपण घेणार आहोत. ते लाईव्ह मध्ये कसं एकटा माणूस सेवा नाही करत. एकटा माणूस किती वेळ सेवा करतो? 5 मिनिटं, 10 मिनिटं, अर्धा घंटा, 1 घंटा, खूप झालं. पण समोर असल्यानंतर एक एक गोष्टी घेणार आहे आपण, सगळ्या गोष्टी घेणार आहे लाईव्ह मध्ये. सगळ्या गोष्टी आपण लाईव्ह मध्ये घेणार आहोत. त्या लाईव्हला सगळ्यांनी यावं. महादेवाच्या मंदिरासमोर बसून आपण सेवा करणार आहोत. म्हणून ग्रहणाबद्दल मनामध्ये भीती बाळगू नका. जे गर्भवती असेल त्यांनी दुपारी जेवण करायचं, रात्री 9:30च्या अगोदर जेवण करा आणि एका बंदिस्त एक रूम असेल आपली, तिथं काही दिसणार नाही, त्या रूम मध्ये जाऊन आपण जप करा किंवा आराम करायचा असेल तर आराम करा, बस. वेद काळाचे नियम गर्भवती मातांना नाहीये, लहान मुलांना याच्यात सूट आहे, जे वृद्ध आहे, आजारी त्यांना सूट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. ग्रहणाची मनामध्ये भीती बाळगू नका, जास्त ताण घ्यायचा नाही, शांत करायचं, सेवा जास्ती करायची, बस, दुसरं काहीच नाहीये. दुसऱ्या दिवशी आंघोळ करायची, ग्रहण मोक्ष होतं, जानवं बदलायचं, ग्रहणाचं दान असेल ते दान द्यायचं, घरामध्ये सगळीकडे तुळशीपत्र ठेवा. या पद्धतीने आपण करू शकतो. लहानपणी आम्ही असंच करायचो.
खूप छान चांगलं वाटायचं आणि ग्रहण आहे ते प्रत्येकाने बघावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.